हाय मैत्रिणींनो, मी Swati Swati Sandbhor YouTube channel अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला कोथिंबीरपासनं पारंपरिक अशी रेसिपी दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि खूप भन्नाट रेसिपी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही सिक्रेटसुद्धा या रेसिपीमध्ये मी वापरलेले आहेत, हिवाळा स्पेशल. तर इथे मी कोथिंबीर घेतली होती, एक गड्डी घेतली होती छोटी, स्वच्छ धुवून स्वच्छ धुवून निथळायला ठेवली होती. निथळल्यानंतर आपल्याला कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर बारीक कट करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे कोथिंबीर कट करून झालेली आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर एक टीस्पून जिरे घालायचे, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची, एक टीस्पून ओवा घ्यायचा आणि आपल्यावर हातावर घासायचा. ओवा हातावर घासल्याने खूप भारी अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आहे. तर कधी तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी कोथिंबीरीची केली का? नसेल केली तर नक्की आवर्जून करा आणि कशी झाली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे थोडासा मी पाण्याचा वापर करणार आहे, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे खूप असं म्हणजे पाण्याची गरज पडलेली आहे. तर आपल्याला व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईकसुद्धा करा. तर इथे मी छान असा गोळा व्यवस्थित मळून घेते. तर इथे गोळा मळून झालेला आहे. तर इथे मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि परत असा व्यवस्थित मी गोळा मळून घेतलेला आहे. तो गोळा मळून झाल्यानंतर आपल्याला हे असा पेढ्या एवढा गोळा घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही घ्या. तर बघा, पेढ्या एवढा मी गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला असा प्रेस करायचा आहे, जेणेकरून कटलेट म्हणा किंवा वडी म्हणा, तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथं मी कटलेटचा शेप देऊन सगळ्या व करून घेणार आहे. तर माझा व्हिडिओ कुठनं पाहता नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा मला सांगा. तुमच्या कमेंट वाचायला मला फार आवडतील. आणि प्लीज मी पुन्हा सांगते, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर पूर्ण इथं आपले कटलेट करून झालेले आहे. तर एक चाळण घ्यायची आणि चाळणीला आपल्याला तेल लावायचं आहे. तर इथे मी चाळणीला तेल लावून घेते. तेल लावलं की खाली चिटकणार नाही म्हणून तेलाचा वापर करायचा. सगळीकडे आपल्याला व्यवस्थित चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तर कटलेट मी त्याच्यावर ठेवून घेते. तर इथे मी पूर्ण कटलेट ठेवून घेते.
साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर चाळणीवर मी सगळे कटलेट मांडून घेतलेले आहे. तर एका बाजूला इथे मी पाणी गरम करून घेतलं होतं. तर पाण्यावर आपल्याला चाळण ठेवायची आहे आणि बरोबर आपल्याला पंधरा मिनटं कटलेट वाफळून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून मी इथे पंधरा मिनटं गॅस मीडियम ठेवते आणि छान आपल्याला वाफलून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता छान वाफ बसलेली आहे. खूप दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आणि वास तो खूपच भारी सुटलेला आहे. काहीतरी नवीन वेगळ्या पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही. तर पाहू शकता तुम्ही छान व्यवस्थित शिजलेले आहे. तर एका साईडला ठेवून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर मी बरोबर मधोमधच कट केलेले आहे. तर तुम्हाला त्याचे चार भाग करायचे असेल ते तुम्ही करू शकता. तर इथे मी पूर्ण ते कट करून घेते. थंड झालं की अजिबात चिटकणार नाही आणि कापायलासुद्धा आपल्याला खूप जड जाणार नाही. त्यामुळे पूर्ण आपले कटलेट थंड करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं पूर्ण कटलेट माझे कट करून झालेले आहे. खूप भन्नाट रेसिपी आहे, नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. सगळेजणच आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच खातील. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतली होती. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आणि मोहरी तडतडले की एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा छान तडतडले की आपल्याला भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्तासुद्धा छान आपल्याला व्यवस्थित तडतडला की इथे मी लसूण घेतला होता. लसूण इथं मी जास्त वापरलेला आहे. लसूण खूप भारी टेस्ट येते म्हणून लसूण वापरायचा. तर कढीपत्ता लसूण व्यवस्थित लाल झालेला आहे. तर आपल्याला दोन टीस्पून तीळ वापरायचे आहेत. हिवाळा स्पेशल म्हणून मी इथे तिळाचा वापर केलेला आहे. तर तीळ घातल्यानंतर आपल्याला एक टीस्पून मिरची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ज्या कट केलेल्या आपल्या वड्या होत्या किंवा कटलेट ते आपल्याला घालायचं आहे कढईमध्ये आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी इथे हिंग घातलेला आहे. हिंग तुम्ही म्हणताल की हिंग वरतून घातला तर वरतून हिंग खात घातला की खाताना खूप भारी टेस्ट येते आणि वाससुद्धा छान येतो. तर एक वाटी मी इथं छोटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट जाडसर करायचा आहे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित आपल्याला इकडून तिकडून परतून घ्यायचं. तर दिसायला तुम्ही म्हणतालच खूपच भारी दिसतात, खायला तर काही विचारूच नका, खूपच भारी. तर अगदी पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आणि त्याला वाफ घ्यायची आहे. तर पाच मिनटानंतर झाकण काढायचं, परत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खूपच भारी आणि त्याच्यावरचे तीळ तर खूपच सुंदर दिसतात ते. हिवाळा स्पेशल आहे, नक्की ही रेसिपी ट्राय करा तुम्ही. तर आपल्या वड्या म्हणा किंवा तुम्ही काय ह्या रेसिपीला म्हणता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर एका प्लेटमध्ये मी ते काढून घेते.
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.